सिंघम मधला बाजीराव सिंघम पडद्यावर झळकतो आणि असाच अधिकारी आपल्या शहरात असावा अशी नागरिकांची अपेक्षा असते. आणि Bihar मध्येही असाच एक सिंघम प्रत्यक्षात अवतरलाय, शिवदीप लांडे. मूळचे मराठी असलेले लांडे Bihar मध्ये SP पदावर काम करतायत. गुंडांवरील धडक कारवाईमुळे ते इथल्या तरुणांचे आदर्श बनलेत.
हम लोग के बीच में एक ऐसा अमिट छाप छोड़ गए हैं कि हम लोग परस्पर उनकी तरह बनने की कोशिश करेंगे।
Bihar चे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी नक्षलग्रस्त भागात पोलिसांचा दरारा निर्माण करणाऱ्या शिवदीप लांडे यांच्या कामाची दखल घेत पाटण्याच्या SP पदी त्यांना आणलं. लांडे यांनी पाटण्यातील वाढते दरोडे, मुलींची छेडछाड, अपहरण, खंडणी आणि खून यासारख्या गंभीर गुन्हेगारीला त्यांच्या 10 महिन्याच्या कारकिर्दीत हद्दपार केलाय. पाटण्यातील बहुतेक लोकांजवळ लांडे यांचा मोबाईल नंबर आहे आणि ते 24 तास लोकांच्या सेवेसाठी तत्पर असतात.
Thank you. जिथं जो जॉब मिळेल, जे कार्य मिळेल ते प्रामाणिकतेने करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची जी पण ॲक्शन असेल, तिथं जी कारवाई असेल ती कुठल्याही भेदभाव विरहिततेने करायची. मी तिथं हे बघायचं नाही की हा कोण्या जातीचा आहे, कोण्या धर्माचा आहे.
काही दिवसांपूर्वी शिवदीप लांडेंची पाटण्यातून बदली करण्यात आली आणि या निर्णयानं नाराज पाटण्यातील हजारो नागरिक त्यांची बदली रद्द व्हावी यासाठी रस्त्यावर उतरले.
वो ऐसा काम कर रहे थे कि हम उनके आभारी हैं और सदैव रहेंगे, उनको याद करते रहेंगे।
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून शिवदीप लांडे यांनी IPS पर्यंतचा प्रवास पूर्ण केलाय.
माझे आई वडील शेतकरी आहेत आणि मी सांगू इच्छित होतो की माझं जे एज्युकेशन झालं, जे शिक्षण झालं, मी कंदिलावर केलं. माझ्या घरी इलेक्ट्रिसिटी सुद्धा नव्हती.
एकीकडं मराठी विरुद्ध बिहारी असा वाद पेटला असताना एक मराठी माणूस बिहारी लोकांच्या मनात घर करतो, याचं कारण आहे त्यानं गुन्हेगारीवर बसवलेला वचक.
Maharashtra पेक्षा माझी गरज Bihar मध्ये जे ग्रामीण जनता आहे यामध्ये जास्त आहे. मी इथं प्रॉब्लेम्स पाहिलेले आहेत आणि लोकांमध्ये एक विश्वास इथं जागृत झालेला आहे.
एकूणच फक्त सिनेमात दिसणारा आदर्श पोलीस अधिकारी प्रत्यक्षातही असू शकतो हे या निमित्तानं पुन्हा समोर आलंय. कटिहारहून रमेश मिश्रासह प्रवीण मुधोळकर, IBN Lokmat, Mumbai.